नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. येत्या 18 ऑगस्टला श्रावण महिन्यातील शेवटचा श्रावण somvar असणार आहे. संपूर्ण श्रावण महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिले जाते. त्यासोबतच श्रावण महिन्यातील somvar हा भगवान शिवशंकरांना समर्पित असणारा दिवस आहे. म्हणूनच आपण या श्रावण महिन्यात सोमवारचं व्रत करत असतो. श्रावण महिन्यातील चौथा somvar भगवान शिवशंकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सर्वजण उपवास करतात, शंकराची पूजा करतात, त्यांना विविध प्रकारच्या वस्तू अर्पण करतात. असे करणाऱ्याची सर्व दुःख दूर होतात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. या दिवशी व्रत करून महादेवाची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. तसेच प्रत्येक श्रावण सोमवारी भगवान शिवशंकरांना विशेष प्रकारचे एक धान्य अर्पण करण्याची पद्धत आहे, त्याला आपण शिवमूठ असे म्हणतो. तर या चौथ्या म्हणजेच शेवटच्या श्रावण सोमवारची शिवमूठ आहे जवस. तर आपल्याला जवस ही शिवमूठ अर्पण करायची आहे. या चौथ्या श्रावण सोमवारी जवस ही शिवमूठ अर्पण केल्याने भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा मनोकामना हे लवकरात लवकर पूर्ण करत असतात. जवस हे धनाचे प्रतीक मानले जाते, म्हणून हे या दिवशी भगवान शिवशंकरांना अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये धनसंपत्ती प्राप्त होत असते आणि घरामध्ये सुखशांती देखील नांदत असते. जवस हे आरोग्यासाठी देखील अत्यंत फायदेशीर मानले जाते आणि म्हणूनच जवस हे भगवान महादेवाला अर्पण केल्यामुळे आपले आरोग्य हे वर्षभर चांगले राहते, निरोगी राहते. जेव्हा स्त्रिया ह्या शिवमूठ अर्पण करतात, जवस ही अर्पण करतात, तेव्हा त्यांना सासरच्या लोकांकडून माया प्रेम मिळते असे देखील सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रिया शिवमूठ अर्पण करत असतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अत्यंत साधी सोपी एक सेवा सांगणार आहे, एकदम सोपा उपाय सांगणार आहे. उद्या शेवटचा श्रावण somvar, उद्या तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण एका सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्याच्या या शुभ दिवशी करायचा आहे. सर्व कामात तुम्हाला यश मिळेल आणि फक्त एका दिवसात तुमची इच्छापूर्ती होईल. म्हणजे तुमची काही खूप दिवसाची इच्छा असेल ती लवकर पूर्ण होत नसेल तर अर्थातच ती पूर्ण होणार आहे. त्यासोबतच तुमचे कोणते कामे अडले असतील, लवकर कामे पूर्ण होत नसतील तर तुम्हाला सर्व कामे तुमची मार्गी लागणार आहेत.
तर या सुपारीचा कोणता उपाय आहे, काय करायचे आहे, संपूर्ण माहिती कोणत्या वेळेत करायचं आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. चला तर पुढील माहिती बघूयात. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय शेवटच्या श्रावण सोमवारी, चौथ्या श्रावण सोमवारी आपल्याला हा करायचा आहे. हा 18 ऑगस्टला श्रावण सोमवार आलेला आहे आणि या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेत तुम्ही हा उपाय करायचा आहे. सुपारीला गणपती बाप्पांचे प्रतीक मानले जाते. तुम्ही पाहिलं असेल, प्रत्येक पूजेमध्ये गणपतीची मूर्ती जर आपल्याकडे उपलब्ध नसेल तर सुपारी ही गणपती स्वरूप म्हणून मांडली जाते आणि सर्वप्रथम त्याची पूजा केली जाते. आणि गणपती बाप्पा हे महादेवाचे लाडके पुत्र आहेत, म्हणून या दिवशी हा उपाय आवर्जून करावा. यामुळे महादेवांसोबतच गणपती बाप्पांचे देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहेत. जर तुमच्या मनात खूप दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रयत्न करूनही ती इच्छा पूर्ण होत नसेल, 100% प्रयत्न करून खूप कष्ट करूनही इच्छा अपूर्णच असेल, परंतु जेव्हा आपण अशा काही विशेष तिथीवर उपाय करतो तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश मिळते आणि आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होत असतात. आपल्याला कितीही कठीणातले कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. मग तुमची इच्छा कोणतीही असो, धनप्राप्तीबाबत असेल किंवा नोकरी संबंधी असेल किंवा मुलांच्या प्रगतीविषयी असेल किंवा घरामध्ये सुख शांती समाधान यासाठी असेल किंवा जी काही तुमची मनोमन इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करावा. तसेच तुम्हाला प्रत्येक वेळी अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुमच्या आयुष्यात सतत अडचणी चालू असतील, अशा प्रकारच्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय करा. असे केल्याने आपल्या घराची भरभरून प्रगती होते, सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होतात आणि भगवान शिवशंकराच्या कृपेने आपली रखडलेली कामे देखील पूर्ण होतात. श्रावण महिन्यातील एक असा शेवटचा पवित्र दिवस आपल्याकडे शिल्लक राहिलेला आहे, तो म्हणजे श्रावण सोमवार. आणि या दिवशी तुम्हाला हा उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाणार आहे. अत्यंत सात्विक उपाय आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला या श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गाईचे दूध आणि गंगाजल टाकायचे आहेत. अशा प्रकारे स्नान केल्याने तुमचं शरीर पवित्र आणि शुद्ध होतं, श्रावण महिन्याप्रमाणेच शुद्ध होतं आणि आपल्यामधील सर्व नकारात्मकता दोष दूर होतात. यानंतर आपण जे काही उपाय करतो त्याचे आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि शिवलिंग असेल तर शिवलिंगाला अभिषेक घालायचा आहे, शिवलिंगाला फुले चंदन अर्पण करायचे आहे.
बेलपत्र, पांढरी फुले आवर्जून अर्पण करायची आहेत व त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या दिवशी तुम्हाला रुद्राभिषेक केल्याचे पुण्यफळ प्राप्त करून घ्यायचे असेल तर तुम्ही या दिवशी शिवलीलामृताचा 11वा अध्याय आवर्जून पठण करायचा आहे, श्रवण करायचं आहे. जर तुमच्याकडून पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही नक्की त्याला भेट द्या आणि आवर्जून ऐका. महादेवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी शेवटचा एकच somvar शिल्लक आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून हा शिवलीलामृताचा 11वा अध्याय ऐकावा. आता तुम्ही महादेवाची विधिवत पूजा केली असेल त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. परंतु हा उपाय तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाऊनच करायचा आहे, कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि मंदिरामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती हा भक्तिभावाने येत असतो, म्हणून तिथेच उपाय करण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर तुमच्या जवळपास मंदिर नसेल आणि तुम्हाला तिथे जाणे शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय घरी करू शकता. घरी तुम्ही वातावरण अगदी प्रसन्न करायचे आहे, घरामध्ये सकारात्मकता जाणवली पाहिजे व त्यानंतर पवित्रतेने हा उपाय तुम्हाला घरीच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा तुम्ही साधा तांब्या घेतला तरीही चालेल. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचे कच्चे दूध टाकायचे आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे, जी सुपारी आपण पूजेमध्ये वापरतो तशी नवी कोरी सुपारी घ्यायची आहे. सोबत तुम्हाला 2 हिरवी वेलची घ्यायची आहेत आणि 2 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे गेल्यावर शिवलिंगाजवळ तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचे आहे. पाण्याचा कलश आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि दोन्ही हातामध्ये घेऊन ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करत शिवलिंगावर ते पाणी अर्पण करायचे आहेत. बेलपत्र अर्पण करायचे आहे, फुले आणले असतील तर फुले अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपण सोबत आणलेले एक सुपारी, 2 वेलची आणि 2 लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि भगवान शिवशंकराचे नामस्मरण करायचे आहे, गणपती बाप्पांचे नामस्मरण करायचे आहे आणि या तिन्ही वस्तू तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची जी काही इच्छित मनोकामना आहे तिथं व्यक्त करायची आहे. असे म्हटले जाते की आपण शिवलिंगावरती एक सुपारी, लवंगाची जोडी आणि 2 हिरवी वेलची अर्पण केल्यामुळे आपल्याला भगवान महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतोच आणि भक्तांच्या सर्व मनोकामना देखील लवकरात लवकर पूर्ण होतात. लवंगा ह्या नकारात्मक ऊर्जा कमी करत असतात आणि सकारात्मकता जास्त प्रमाणात वाढवत असतात, म्हणून शिवलिंगावर 2 लवंगाची जुडीही अर्पण करायची आहे, त्याचे आपल्याला शुभ फळ प्राप्त होते. तसेच हिरवी वेलची अर्पण केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि अडलेली कामे देखील मार्गी लागतात. हिरवी वेलची ही अतिशय पवित्र मानली जाते आणि ही शिवलिंगावर अर्पण केल्याने साक्षात महादेव प्रसन्न होतात. आणि सुपारीला देखील गणपती बाप्पांचे प्रतीक मानले जाते आणि हे महादेवाचे पुत्र आहेत, त्यामुळे सुपारी शिवलिंगावर अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व रखडलेली कामे पूर्ण होण्यासाठी, जीवनातील प्रत्येक संकटावर मात करण्यासाठी आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा मिळत असते आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, विघ्न दूर होतात आणि आपल्या मनोकामना ह्या लवकरात लवकर पूर्ण होतात. म्हणून या तिन्ही वस्तू आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायच्या आहेत. हा उपाय करताना आपलं मन शुद्ध आणि पवित्र असायला हवे. कुठलेही विचार, नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येऊ द्यायचे नाही आहेत. त्यासोबतच सतत ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा जप करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे, नक्की करा, याचे तुम्हाला निश्चितच फळप्राप्ती होणार आहे. जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी हा उपाय करू नये आणि तुमच्या घरामध्ये सूतक असेल तरीही हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.